नमस्कार. संगीत जगतातून एक वाईट बातमी समोर आली आहे. एका लोकप्रिय गायकाने तरुण वयात या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो सुप्रसिद्ध कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध गायक ayres sasaki याचं लाईव्ह कॉन्सर्ट दरम्यान अपघाती मृत्यू झाला आहे. ayres sasaki याने ब्राझीलसह जगभरातील संगीत जगतात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. त्याची लाईव्ह कॉन्सर्ट पाहायला हजारो लोक यायचे. सासाकीने लाईव्ह कॉन्सर्ट दरम्यान एका पाण्याने भिजलेल्या चाहत्याला मिठी मारली, तो देखील भिजला. त्यानंतर एका विद्युत वाहिनीला त्याचा स्पर्श झाला, त्यातच विजेचा धक्का लागून त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. अवघ्या पस्तीसव्या वर्षी त्याने या जगाचा निरोप घेतला. काही महिन्यांपूर्वीच ayres sasaki याचं लग्न झालं होतं. आयरेसच्या या अपघाती मृत्यूमुळे त्याच्या पत्नीला मोठा धक्का बसला आहे. मात्र हा चाहता भिजून का आला होता याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. तर आपल्या या चॅनलच्या परिवारातर्फे ayres sasaki याला भावपूर्ण श्रद्धांजली.